जयंत पाटील एकटे जाणार की सगेसोयरे घेऊन जाणार? प्राजक्त तनपुरेंचे मोठे वक्तव्य. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील भाजपमध्ये जाणार अशा चर्चा सुरू आहेत. या पत्रकारांच्या प्रश्नावर उत्तर देताना जयंत पाटील यांचे भाचे आणि राष्ट्रवादीचे आमदार प्राजक्त तनपुरे म्हणाले की नेमकी चर्चा काय सुरू आहे? जयंत पाटील एकटे जाणार की सगेसोयरे यांना घेऊन जाणार असा प्रतिप्रश्न पत्रकारांना केलेला आहे. जयंत पाटील यांनी या चर्चांचं खंडन केलेलं आहे असं देखील ते म्हणालेले आहेत. आम्ही शरद पवार यांच्यासोबतच आहोत आणि भविष्यात देखील राहणार आहोत असं प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलेलं आहे. भाजप म्हणतं की येऊ घातलेल्या निवडणुकीत आम्ही सर्वाधिक जागा जिंकू, तर त्यांचे मूळ भाजपचे किती लोक आहेत हे त्यांनी सांगावं, आमच्याकडून त्यांच्याकडे गेलेले किती लोक आहेत हेही सांगावं असा टोला प्राजक्त तनपुरे यांनी लगावलेला आहे. नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद यांचे मागच्या 2 वर्षापासून इलेक्शन झालेले नाही. या सर्व संस्था प्रशासक चालवत आहेत, जनतेतून आलेले प्रतिनिधी तिथे नाहीत. तर दुसरीकडे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी एक चर्चा ऐकली आहे की राज्यातील सहकार विभाग असा एक कायदा आणू पाहते की या संस्थांमधील संचालक मंडळ बरखास्त करून या सर्व संस्था अधिकाऱ्यांमार्फत चालवल्या जाणार आहे. तसं एक विधेयक येणार असल्याची चर्चा सुरू आहे, आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे भविष्यात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होतील की नाही अशी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येत आहे असं देखील तनपुरे यांनी म्हटलेलं आहे.
किती आहेत आणि त्यांच्याकडचे किती आहेत? आणि जेव्हा सर्वे सगळे निगेटिव्ह यायला लागलेले आहेत, सर्वेमध्ये आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय पवार साहेबांबद्दल जी सहानुभूती सगळीकडे दिसायला लागलेली आहे आणि त्यामुळं आता जनता काय येत नाहीये, पण म्हणून जे थोडेसे असे मोठी मोठी नावं असतील त्यांना ओढायचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. केलं त्यांनी काल परवाच. चर्चा काय, एकटे जाणार का नातेवाईकांचं सगळे सोयऱ्यांचं जाणार,
तुम्ही सांगितलं तर बरोबर.
अशी काही चर्चा नाहीये. आम्ही आदरणीय पवार साहेबांबरोबर ती जयंत पाटील आहेत आणि त्यांचे सगळे सोयरे देखील आहेत. कालच मला वाटतं मंचरच्या कुठल्या सभेमध्ये साहेब होते. असं काय या चर्चा अफवा वावड्या उठत असतात.
Bureau report, SBN Marathi, Sangli.